2025मध्ये संक्रांतीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवताना त्यामध्ये ही एक भाजी चुकूनही घालू नका, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत आपल्या नात्यातला आणि माणसांमधील गोडवा वाढवूयात. मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओत सांगितलेली माहिती पूर्णपणे वैयक्तिक आहे, यामुळे समाजामध्ये कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. दरवर्षी संक्रांतीचा सण 3 दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील म्हणजेच 2025मध्ये 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत म्हणजेच ज्याला आपण आपल्या भाषेत संक्रांतीची कर म्हणतो ती आहे. जेवढं महत्त्व संक्रांतीला आहे तेवढेच महत्त्व भोगीला देखील आहे. भोगीचा अर्थ म्हणजे आनंद घेणारा, उपभोग घेणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनीच आनंद उपभोगायचा असतो. भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते, याला आपण भोगीची भाजी म्हणतो. ही भोगीची भाजी खूपच पौष्टिक आणि चविष्ट असते. मराठवाड्यात या भोगीच्या भाजीला खेंगट असे म्हणतात. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या या भाजीमध्ये वापरल्या जातात. या सर्वांची मिळून केलेली लेकुरवाळी भाजी असेही या भाजीला म्हणतात. थंडीतील विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्याने भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली मुगडाळीची खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी हे देखील यासोबत खाल्ले जाते. न खाई भोगी तो सदैव रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपण काय खातो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा ही एक भाजी खाऊ नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर भोग भोगावे लागतात. नकळत अनेक संकटांचा सामना करावा लागेल असे सध्या सोशल मीडियावर अनेक जण तुम्हाला सांगत असतील, परंतु तसं काहीही नसतं. या केवळ अफवा असतात. केवळ खाण्यापिण्यामुळे आपल्या आयुष्यात जर संकटं आली असती तर लोकांनी खाणंपिणं सोडून संकटांवर मात नक्कीच केली असती आणि आपल्या आयुष्याचे भोग देखील संपवले असते.
एवढंच असतं की सणासुदीला कडू पदार्थ टाळावेत, कारण की नवीन दिवसाला गोड खाल्ल्याने आपल्या आयुष्यात आयुष्यभर गोडवा राहतो, एवढेच, बाकी काहीही नाही. चला तर मग जाणून घेऊया की भोगी कशी साजरी करावी आणि खरंच अशी कोणती भाजी खाऊ नये भोगीच्या दिवशी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पूर्ण बघा. भोगीच्या दिवशी घरातील सगळ्यांनीच सकाळी सूर्योदयापूर्वी उठून पाण्यामध्ये काळे तीळ मिक्स करून स्नान करावे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी डोक्यावरून पाणी घेऊन अंघोळ केली पाहिजे. यामुळे असे म्हटले जाते की मागील वर्षभराची दुःख पीडा भोगीच्या दिवशी केस धुतल्याने दूर होते. हे कितपत खरं आहे किंवा अंधश्रद्धा आहे हे तर माहीत नाही, परंतु आजपर्यंत चालत आलेली परंपरा आपण देखील निश्चितपणे चालवली पाहिजे, कारण त्यामागे काहीतरी तथ्य असेलच. कुठलाही सण जर आपण साजरा केला तर घरामध्ये प्रसन्न आणि आनंदाचं वातावरण असतं, त्यामुळे ते संक्रांतीचे 2 दिवस दिवाळीसारखेच साजरे केले पाहिजेत. आंघोळीनंतर सगळ्यांनीच नवे वस्त्र परिधान केले पाहिजे. भोगी संक्रांती हे नवीन वर्षाचे पहिलेच सण असतात, त्यामुळे शक्यतो 2 दिवस नवे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करावा. यामुळे आपल्या घरात सदैव सुख शांतता राहते. तसेच संक्रांतीच्या 3 दिवसांमध्ये घरात कटकट, भांडण, तंटा करू नये. यामुळे आपल्या घरामध्ये आयुष्यभर कटकट राहते असे म्हटले जाते. या दिवसांमध्ये शेतात भरपूर भाज्या येतात, त्यामुळेच कदाचित ही परंपरा पडली असेल की संक्रांतीच्या पहिल्या दिवशी सगळ्या भाज्या एकत्र करून भाजी बनवून खाल्ली जाते, जिला आपण भोगीची भाजी असे म्हणतो. तसेच या दिवशी बाजरीची भाकरी तीळ लावून खाल्ली जाते. यामागे दुसरे कारण म्हणजे संक्रांतीचा सण हिवाळ्यामध्ये येतो आणि त्या दिवसांमध्ये तीळ बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीरात उष्णता टिकून राहते. त्यामुळे सगळ्यांनीच भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो कडू भाजी म्हणजेच कारले, मेथी किंवा इतरही कडू भाज्या त्यामध्ये घालू नये. असे का म्हणतात? कारण सणासुदीच्या दिवशी गोडधोड केल्याने आयुष्यात गोडवा टिकून राहतो, म्हणूनच कडू पदार्थ त्यामध्ये घालू नये. तसे तर कडू पदार्थ कुणी घालतही नसेल, परंतु जे कुणी घालत असतील त्यांनी घालू नका, एवढेच. बाकी तुम्हाला जशी आवडते तशी भोगीची भाजी बनवू शकतात. ज्या ज्या भाज्या आवडतात त्या त्या सर्व भाज्या तुम्ही भोगीची भाजी बनवताना एकत्र करू शकतात. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारात येणाऱ्या सर्व भाज्या अधिक प्रमाणात खाल्ल्या गेल्या पाहिजेत. यामुळेच भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीची भाजी बनवल्यानंतर सर्वप्रथम देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न ग्रहण करू नये. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी स्वयंपाक करावा, परंतु देवाला नैवेद्य दाखवू नये.
लहान मुलांना देखील ही भोगीची भाजी आवर्जून खाऊ घाला, कारण त्यामध्ये खूप सारे पोषक तत्व असतात. तसेच एकंदरीतच घरातील सगळ्यांनीच ही भोगीची भाजी खाल्लीच पाहिजे, कारण आपण वर्षभरात केवळ एकदाच ही भाजी बनवतो. भोगीचा सण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने भोगीचा सण साजरी केला जात असेल त्याच पद्धतीने तुम्ही देखील साजरी करावा. या दिवशी काही राज्यांमध्ये लहान अशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सवाष्णीला जेवायला बोलवले जाते किंवा त्या पदार्थाचा शिधा तिच्या घरी पोहोचता केला जातो. यालाच भोगी देणे असेही म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घराच्या अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ करून काही भागांमध्ये दारासमोर रांगोळ्या देखील काढल्या जातात. भोगी सणाविषयी जेवढी माहिती मला होती तेवढी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे हा मात्र उद्देश नाही. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.